छत्रपती शंभूराजे म्हणजेच आपला chava, या छाव्याचा budhabhusana हा Sanskrit ग्रंथ सर्व लोकांना समजणाऱ्या marathi भाषेमध्ये त्याच्या मथितार्थासह पोचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या तुकोबा स्पीक्सच्या शंभूवर्मनकृत बुधभूषणच्या पॉडकास्ट क्रमांक सदोतीस मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा आपला जो भाग आहे तो म्हणजे मयूरस्य. मयूरस्य म्हणजे मोर. मोराला केंद्रस्थानी ठेवून शंभूराजांनी जे श्लोक लिहिलेले आहेत आणि जो sandesh आपल्याला दिलेला आहे, ह्या संदेशातल्या दोन श्लोकांची चर्चा आपण करणार. हा श्लोक असा आहे. अये नीलग्रीव ख्वनु खलु सखे त्यद्य मुनयः परम तोषम येषां तव रव विलासोरतनुते अमी दूरत क्रूरः क्वनितमिद कर्ण्य सहसः त्वरन्ते हन्तु त्मः शबराः पुंखित शरः. या श्लोक क्रमांक एकशे सात मध्ये महाराज लिहितात की अये नीलग्रीव, ए नीलग्रीव, ग्रीव म्हणजे मान, ज्याचा गळा, ज्याची मान कशी आहे, निळी आहे. क्वनु खलु सखे तेद्द मुनयः, मुनयः म्हणजे मुनिराज, या मुनिराजाला सुद्धा आनंद देणाऱ्या, सुख देणाऱ्या, अतिशय प्रभावित करणाऱ्या, जणू काही अमृताची वर्षा करणाऱ्या, परम तोषम येषा तव विलासो रतनुते, सर्व प्राणी मात्रांना अतिशय आनंद देणाऱ्या, सुखकारक अशा वाटणाऱ्या या मोरा, तुझा आवाज, तुझ्या केका अतिशय सुंदर आहे. पण आम्ही दूरत क्रूरः कोणीत मिद कर्ण्यम सहसा, पण लक्षात घे, तू सुंदर आहेस, तुझी निळी मान आहे, तुझ्या केका सुंदर आहे, तुझा आवाज जणू काही अमृताचा वर्षाव आहे. एक गोष्ट लक्षात ठेव की तुला दुरून कसला तरी क्वनित मिद कर्ण्यम सहसा, बारीक किनकिन किनकिन अशी तुझ्या कानाला ऐकू येत आहे. आणि मग तू काय करतो आहेस, ती किनकिन ऐकण्यासाठी हा आवाज एवढा सुंदर कशाचा येत आहे, माझा तर आवाज नाही, मी तर किती सुंदर गातो, माझी केका किती लोकांना आवडतात ह्याची तुला जाणीव आहे. आणि या जाणीवेनं तू काय करतोस, ती किनकिन ऐकण्याचा प्रयत्न करतोस आणि त्यासाठी तू काय करतोस, तू एका ठिकाणी थांबतोस, थबकतोस आणि ही किनकिन समजून घेण्याचा प्रयत्न करतोस. त्वरंते हंतु तमः शबरः पुंखित शरा, पण ही किनकिन जी आहे ही कृत्रिम आहे. शबरा एका रानटी माणसानं, जंगली माणसानं पुंखित शर, त्याच्या पंखांचं जे काही आहे, त्याच्याकडे जे मोराचे पंख आहे ते पंख पानाला बांधून त्याच्या बाणाचा जी किनकिन किनकिन आवाज तो करत आहे, त्याचा उद्देश काय आहे? ही किनकिन ऐकून मोर थांबणार आहे आणि जेव्हा मोर थांबेल तेव्हा त्याची शिकार करणं त्याला काय कसं होणार आहे, सोपं जाणार आहे. आणि मग तो तुझी शिकार करण्यासाठी किनकिन किनकिन करत आहे, त्यामुळे तू सावध हो. ह्या किनकिनच्या या आवाजाला थबकून तू एका ठिकाणी थांबू नकोस, कारण काय होईल, त्यामुळे तुझी शिकार होईल. तू काय कर, सावध हो. म्हणजे जरी तुमच्या अंगामध्ये खूप गुण असतील, कला असतील, काही नैसर्गिक देण असेल, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आपण काय केलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे. कारण आपला घात करणारे आपले शत्रू आपल्या आसपास असू शकतात आणि ते कदाचित आपल्याला आवडणाऱ्या गोष्टीची लालूच दाखवून आपल्याला कुठेतरी कोंडीमध्ये पकडण्याचा प्रयत्न करू शकतात. युद्धकलेमधलं हे काही नादशास्त्र आहे. हे नादशास्त्र महाराजांनी या श्लोकातून आपल्या समोर उलगडलेलं आहे. ह्या नादशास्त्रामध्ये परिस्थिती समजून घेतली पाहिजे. सगळे आवाज हे आपल्याला आवडणारे जरी असले तरी सगळे आपल्या हिताचे असतात असं नाही. काही आवाज हे शत्रूनही प्लांट केलेले असतात. आपल्या जीवनामध्ये, महाराजांच्या जीवनामध्ये हेरांमार्फत सुद्धा काही चुकीच्या बातम्या शत्रू पेरत असतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. महाराजांची राजनीती, महाराजांचं परिस्थितीचं आकलन किती सखोल होतं हे आपल्याला या श्लोकातून लक्षात येतं. आणि मोराच्या माध्यमातून आपल्याला हे समजून सांगतात की मोराला जर त्याची शिकार होऊ द्यायची नसेल तर असे आवाज ओळखून त्यांना न थबकता ही परिस्थिती समजून घेतली पाहिजे. यानंतरचा दुसरा श्लोक, श्लोक क्रमांक एकशे आठ हा असा आहे. एतस्मिन् मलयाचले बहुविधे कीतेर किंचित करेह काकोलुक कपोत कोकिल रुके रेकोपि पार्श्वस्थितः केकी कूजति चदस्तदा विघटित व्याल बाला बलिबंधनः सेव्यः स्यादिह सर्वलोक मन सामान नंदनश्चंदनः. महाराज या ठिकाणी मोराचं कौतुक करत आहे. ते सांगतात की यतस्मित मलयाचले बहुविधे की तैर किंचित करेह, म्हणजे या मलयगिरी पर्वतामध्ये बहुविध आवाज करणारे, गोंगाट करणारे, आपापल्या परिस्थितीनं आपापल्या कलागुणानं गाणारे अनेक पक्षी आहेत. या पक्ष्यांचा गोंगाट सुरू आहे. कोणकोणते पक्षी आहेत? काको म्हणजे काक म्हणजे कावळा आहे, उलूक उलूक म्हणजे घुबड आहे, कपोत कबूतर आहे, कोकिळ आहे, कोकिल म्हणजे कोकिळ आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांचा आवाज करत आहेत, त्यांचं त्यांचं गाणं ते गात आहेत. आणि या सर्वांमध्ये रे कोपी पार्श्वस्थितः यांच्या पाठीमागं कोण आहेत? भगवान शंकर शिव उभे आहेत.
केकी कूजती चद सदा विघटित व्याला बलिबंधन. आपण यामध्ये जी केकी आहे, केकी म्हणजे कुणाचा आवाज? हा मोराचा आवाज. पण जेव्हा मोराचा आवाज येतो, मोर जेव्हा त्याचा कुहू कुहू असा आवाज करतो, कुंजन करतो, तेव्हा काय होतं, जे वेटोळे मारून बसलेले हे विषारी फणा काढून बसणारे हे जे साप आहेत, हे साप सुद्धा, हे नाग सुद्धा काय करतात, आपले जे व्याल बलिबंधन आहे, घट्ट केलेलं जे बंधन आहे, जो वेटोळा आहे, तो सोडून मोकळा. म्हणजे मोराच्या केका एवढ्या प्रभावी सुंदर असतात आणि आपल्याला आश्वस्त करणाऱ्या असतात, सर्व प्राण्यांना आश्वस्त करणाऱ्या असतात की नागासारखे विषारी प्राणी सुद्धा काय होतात, मोकळे होतात, फ्री होतात. ही ताकद कशाची आहे? मोराच्या केकांची आहे. आणि त्यामुळेच मोर हा पक्ष्यांचा राजा मानला जातो. आणि हा आवाज बाकी सगळ्याचा गोंगाट या मागा असणारे शिव, आणि त्यातही सेव्य स्यादिही सर्व लोक मन मा सामान नंदन चंदन. आणि जेव्हा हा आवाजाचं श्रवण सर्व प्राणी पक्षी करतात तेव्हा सर्व लोकमानसामध्ये काय होतं, एक चांगला आनंद पसरतो. सर्व प्राण्यांमध्ये, सर्व पक्ष्यांमध्ये ह्या मोराच्या आवाजामुळे काय होतो, आनंद पसरतो, एक आश्वासक वातावरणाची निर्मिती होते. हे जे जंगलातलं कठीण असणारं, जे जंगलामधलं जे काही सातत्यानं धोकादायक असणारं वातावरण हे निवळलं जातं, साप सुद्धा काय होतो, मोकळा होतो. अगदी शिवशंभू सुद्धा काय होतात, ह्या मोरांच्या केकांना काय होतात, सुखी होतात, समाधानी होतात. काही विचारवंताच्या मते मोर हा सापाला भारी पडतो, त्यामुळे मोराच्या आवाजाने घाबरून साप वेटोळे सोडतो. पण शिव जे उभे आहेत, ह्या सर्व प्राण्यांच्या पक्ष्यांचा जो किलबिलाट गिलबिलाट जो ऐकत आहे, या ऐकण्यामध्ये शिव सुद्धा काय होतात, मोरांच्या या आवाजानं सुखी प्रभावित. anyokti कलशामध्ये यामध्ये दडलेला अर्थ असा आहे की जेव्हा आपल्याकडे नैसर्गिक प्रतिभा असते किंवा आपण अर्जन केलेला कुठलाही कलागुण असतो, काही कौशल्य असते, जेव्हा आपण ते कौशल्य समाजासमोर आणतो तेव्हा ईश्वरासकट सर्व प्राणी पक्षांना काय होतो, आनंद होतो आणि त्याचा फायदा सगळ्यांना होतो. एकंदरीत सर्व जीवन हे, हा संसार, हे विश्व सुखी समाधानी आणि आनंदी करण्याचा किंवा ह्या जीवनामध्ये आनंद भरण्याचं काम ह्या कला कौशल्याच्या माध्यमातून आपण करू शकतो. त्यामुळे अशी कला कौशल्य असलेली जी माणसं आहेत ही समाजानं काय केली पाहिजेत, ओळखली पाहिजेत आणि त्यांचं कौतुक केलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. जसं महाराज या ठिकाणी मोराला प्रोत्साहन, शिवसुद्धा या ठिकाणी काय करत आहेत, मोराला प्रोत्साहन देत आहेत. सर्व प्राणी पक्षी काय करत आहेत, त्याच्या मोराच्या केकांचा आनंद घेत आहेत. मोरांच्या केकाचा आणखीन एक वैशिष्ट्य, हा मोर हा मोर कधी जास्त केका करतो? जेव्हा आभाळ भरून आलेलं असतं आणि पावसाची शक्यता निर्माण होते. अशा वेळी आपल्याला मोर केकाटताना दिसतो, त्यासोबतच आनंदानं नाचताना सुद्धा दिसतो. म्हणजे पाऊस आणि पडणारं पाणी हे सुद्धा काय आहे? येणाऱ्या सुखाचं लक्षण आहे, येणाऱ्या प्रगतीचं, येणाऱ्या भरभराटीचं लक्षण आहे. आणि कदाचित त्यामुळे सुद्धा सर्व प्राणी पक्षी काय होत असतील? मोराच्या केकाने आनंद होत असतील. कारण ह्या ज्या केका आहेत ह्या कशाचं प्रतीक आहे? तर पावसाचं, आणि पावसाच्या द्वारे ह्या पृथ्वीवर पडणारं जीवन, त्यातून फुलणारा हा निसर्ग आणि या निसर्गाचा आस्वाद घेणारे सर्व प्राणी पक्षी. तर शंभू राजांचा budhabhusana जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचूया, लाईक, फॉलो, शेअर करूया. भेटूया पुढच्या बुधवारी. तोपर्यंत सुखी रहा, आनंदी रहा. जय शहाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय shambhuraje.